नमस्कार सर्वांना. मंडळी, ज्या इव्हेंटची आतुरतेने वाट बघितली जाते तो इव्हेंट इथे पुण्यामध्ये सुरू झालेला आहे आणि तुम्हाला माझ्या बॅक साईडला दिसतच असेल. आज आपण जिथे आलोय त्याची वर्षभर जे स्टॉल धारक आहेत ना ते सुद्धा तयारीनिशी तयारी करत असतात पूर्ण वर्षभर. आणि जे लोक इथे आज तुम्हाला गर्दी दिसत असेल, रविवार आहे त्याच्यामुळे सुट्टी आहे, त्याच्यामुळे गर्दी पण आज खूप आहे. तर आज आपण इथे आलोय, बघूया आपण पहिलं तिकीट काढू आणि आतमध्ये जाऊया. चला, भीमथडी जत्रा आपण तिकीट घेऊन एंट्री केलेली आहे आणि इथून सुरुवात आहे. हा पहिला आहे कडकनाथ, त्याच्यानंतर हा दुसरा आहे वनराज. इकडे बकऱ्यांचे प्रकार पण आहेत आणि सुवर्णा मेंढी आणि बोर शेळी, आणि हा इकडे कावेरी जात आहे कोंबड्याची. आज खूपच गर्दी आहे. काय आहे ना, ह्याच्यामध्ये एंट्री केल्यानंतरच आपला देश कृषीप्रधान देश आहे आणि आपला केंद्रबिंदू आहे शेतकरी, त्यामुळे वातावरण सगळं केल्यानंतर पहिला आहे सिलेक्ट दालन. त्याच्यामध्ये आपण जो भाग आहे ना तो जी इतर राज्यांनी भाग घेतलाय या प्रदर्शनामध्ये भीमथडी जत्रेमध्ये त्यांचा आहे. पहिला स्टॉल आहे दिल्लीचा, तिथे ड्रेस मटेरियल दिसतंय. त्यानंतर दुसरा आहे महाराष्ट्र, त्यानंतर कर्नाटका, कर्नाटका मला वाटतं शाल वगैरे आहेत ना, काय दिसतंय तिथे? शाल, स्टोल, स्टॉल वगैरे. आणि इथे आहे गुजरात. कपड्यांचेच आहेत पण ते बऱ्यापैकी. त्याच्यानंतर वेस्ट बंगाल, नंतर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश. माझ्या माहितीप्रमाणे 18 राज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. कर्नाटका परत. आणि महिलांची खूप गर्दी आहे इथे. साड्या, ड्रेस मटेरियल. त्याच्यानंतर आहे आसाम, हे आहे तेलंगणा. हे खाली लिहिलंय बघा, cotton cloth and craft, handloom वगैरे असं जे असतं ना, हँडवर्क, त्याच्यावरच दिसतंय. त्यानंतर आंध्र प्रदेश, इथे पण स्टोल आणि ड्रेस मटेरियल दिसतंय. इथे परत कर्नाटका, कर्नाटकाचे 3 स्टॉल बघितले आतापर्यंत. इथे पण साड्या दिसत आहेत, पारंपरिक साड्या कर्नाटकच्या स्पेशल अशा. त्याच्यानंतर इथे मध्य प्रदेश आहे. ये मध्य प्रदेश का है ना?
हाँ जी, मध्य प्रदेश का है।
हाँ, और आपके पास क्या है मटेरियल?
मेरे पास मध्य प्रदेश की महेश्वरी साड़ी है। इसमें जो महेश्वरी साड़ी में जो वीविंग किया, जो बॉर्डर है, जो अहिल्याबाई होलकर का जो पैलेस है, महेश्वर का जो किला है, इसके ऊपर पूरा वीव किया है। और ये साड़ी पहले अहिल्याबाई होलकर ने स्टार्ट किया था कि जैसे राजघरानों में इसके गिफ्टिंग देने के लिए, तो मिस के उनके लिए चालू किया था ये साड़ी.
और ये ब्लाउज भी रेडीमेड बिक रहे हैं ना?
नहीं, इसमें अभी ये तो क्या है, मेरा मिस के कारीगर से उनको मिस के जो वेस्ट फैब्रिक्स रहता है, इसमें से मैंने उनको मिस का काम मिल जाएगा, इसलिए मैंने किया है। वो ब्लाउज भी पूरा हैंडवर्क है। हाँ, पूरा हैंडवर्क है, इसी में कोई भी मशीन का काम नहीं है।
हैंडवर्क है क्या? ये महेश्वरी
ये पूरी महेश्वरी साड़ी है।
और
This one is 4500 है और 4500। इसका ताना सिल्क का रहता है, बाना कॉटन का रहता है। और ये जो नहीं, स्टार्टिंग रेंज is 3500 है, 3500, हाँ। और इसके ये बॉर्डर को उनको लहर बॉर्डर बोलते हैं। कि जैसे नर्मदा नदी ऐसा वो व्यू इसका लहर में जाती है, उसको ये लहर बॉर्डर बोलते हैं।
ये हाथ से बनता है?
ये पूरी हाथ से बनती है। उसका ताना हाँ, मध्य प्रदेश से।
और आप वहाँ से मतलब मध्य प्रदेश से ही हो? तो कितने पहले ही मालूम पड़ता है?
हमको 2 महीने पहले।
2 महीने पहले। Okay, thank you madam.
Welcome.
नंतर इथे तेलंगणाचा आहे. सगळीकडे ड्रेस मटेरियल, रेडीमेड ड्रेस.
ये मावशी तुला.
इथे राजस्थान, इथे पण ड्रेस मटेरियल आणि हे प्रत्येक ठिकाणची स्पेशालिटी आहे ही त्या त्या ठिकाणची. वेस्ट बेंगॉल, ते राजस्थान परत, इथे पण राजस्थानच आहे परत. ड्रेस मटेरियलचे जास्त इथे गुजरात आहे. प्रत्येक ठिकाणची कला, त्या त्या राज्याची जी स्पेशालिटी आहे ती. इथे वेस्ट बेंगॉल आहे, त्यामुळे त्या कापडामध्ये, डिझाईन मध्ये सगळ्यातच वेगवेगळं म्हणजे त्या ठिकाणची छाप दिसते. इथे मध्य प्रदेश, इथे ज्वेलरी दिसते आर्टिफिशियल. इकडे राजस्थान आहे. इथे मोजडी वगैरे आहे खास, हे पण त्या तिकडचं फुटवेअर. महाराष्ट्र. नंतर आहे उत्तर प्रदेश. इथे पण पाऊच, पर्स, बटवा सगळं आहे. आणि इकडे आहे बिहार. एकदम एका ठिकाणी एवढी व्हरायटी बघायला मिळते त्याच्यामुळे. आणि पुणेकरांचा तर हात धरूच शकत नाही कोणी, कारण खरंच हा अनुभव आम्हालाही आलेला आहे की पहिल्या वेळेला जेव्हा आम्ही 2006ला त्यावेळेला 2 लागायच्या. इथे भीमथडी आणखीन एक आहे, तिचं नाव मला येत नाही, आठवत नाहीये मला आता. त्यावेळेला आमच्या बचत गटातर्फे आम्ही पण स्टॉल लावले होते आणि एवढा रिस्पॉन्स आहे पुणेकरांचा की नुसते बघायला नाही येणार, ते खरेदी करणार. त्यामुळे छान रिस्पॉन्स छान असतो पुण्यामध्ये.
हे राजस्थान आहे परत. फ्रेम वगैरे दिसत आहेत पारंपरिक. ते वेस्ट बेंगॉल आहे.
संत श्रेष्ठ शांतीकरण एकनाथ महाराज या मुकुट्याचा अर्थ फार सुंदर संस्कार नाव तुला भगवंताच्या त्या दशावताराचं ज्ञान हे नाटक वापरून
आणि इथे बहुतेक रजया गोधडी असा काहीतरी प्रकार दिसतोय हं.
आपल्याला
ते आसामचं आहे. हा, आसामचे टोपले आहेत.
माझा नवरा कसला आहे सांगू का? हे ताई, माझा नवरा कसला आहे सांगू का?
हे बघा, सगळं हँडीक्राफ्ट हाताने बनवलेलं.
विलासबाई, गेल्या वर्षी म्हणजे 2023 साली ते माझं इंस्टाग्रामला जे गाणं गाजलं, या गाण्यानं पूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घातला.
त्यामुळे खूप छान.
या गाण्यानं आजपर्यंत काहीतरी 4 मिलियन व्ह्यूज आहेत. 20,000 लोकांनी माझ्या आवाजाची व्हिडिओ रेकॉर्ड केले. डीजेला, डॉल्बीला, ऑर्केस्ट्रा, खास करून जो मुंबईच्या बँडमध्ये जो माझा आवाज वाजतो, जो माझा आवाज गाजतो, ते प्रबोधन परगीत मी तुमच्या पुढे सादर करत आहे.
इथे काश्मीरचं आहे.
काय म्हणते ती बाई? मला बाय दारुड्या भेटलाय, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. जोडी अंगात नाही माझ्या,
तेलंगणा. गर्दी बघताय तुम्ही. आणि आम्ही बऱ्यापैकी म्हणजे दुपारी आलोय तरी एवढी गर्दी आहे. संध्याकाळी ह्याच्या किती पट होईल नाही सांगू शकत. इथे दिवसभर मनोरंजनाचे कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत. जसं इथे भारूड सुरू आहे.
याच्या संसाराला मन फारच भेटलंय ग. जोडी अंगात नाही माझ्या, जोडी अंगात नाही.
सर्वांना थोडा विरंगुळा. दुसऱ्या दालनामध्ये आपण एंट्री केली आणि हा सगळा शेतकरी गट आहे. पहिला गटामध्ये तांदूळ आहे, तांदूळ, सेंद्रिय गूळ आणि तांदूळ. त्यानंतर
खायला म्हणतोय ना.
आज इथे अजिबात कोणाशी बोलता येत नाहीये, थोडीफार माहिती घेता येत नाही, एवढी गर्दी झालेली आहे. आणि दुपारची वेळ असून सुद्धा एवढी गर्दी आहे. शिवकृपा शेतकरी गट, इथे काय आहे?
तुम्ही माणसां
पेरूच्या फळांची आणि रोपांची पण विक्री आहे इथे, हे बघा. त्यानंतर हे आहे रुपाली सुतार. हे काय आहे इथे?
त्यांची नावं आहेत.
हा स्टॉल आहे सांगली. इथे काय आहे? बेदाणे. हे बघा, हा एक स्टॉल आहे, त्याच्यामध्ये कडधान्य त्यांनी या उंब्या पण ठेवलेल्या आहेत.
प्रात्यक्षिकात
भाता तांदळाचे प्रकार दिसत आहेत.
हा व्यवसाय बारामती परिसरात मोठ्या प्रमाणात केला जातो. हजारो एकरात हा व्यवसाय सुरू झाला.
हे कसले आहेत?
नागपूर हे रेशीम उद्योगाचे मुख्य केंद्र असलं तरी त्यापेक्षा जास्त आणि
नाचणी. हा, नाचणी माहिती. त्याच्यानंतर हे सगळे नाचणीच आहे का? ओके, प्रकार वेगळे आहेत. ओके. आणि हा शेंगदाणा. हे तुमचं स्वतःच पीक आहे का?
तुमच्या शेतात नाही का?
हो.
आम्ही खेड तालुक्यामधून आलोय, वाडा. हा भीमाशंकरच्या जवळ आहे आमचे. आणि हे सगळे आम्ही, हो, आमच्या शेतातले सेंद्रिय आहे आणि इंद्रायणी तांदूळ करतो आम्ही इंद्रायणीचे. आणि हा जास्त 70 रुपये. हो, हा जास्त असेल म्हणजे 100 किलो, हा मग कमी करून. 50 किलोचा कट्टा असतो आणि 100 किलोचा पोता असं पण 50 65 पर्यंत आणि शक्यतो जास्त घेतलं तर 65च त्यांना. नाही, कट्टा घेतला तर मग 65 किलो किलो. हो. हो, वरती पण आहे मॅडम, आम्ही हे लावलेले सगळे शेतातलेच आहे. एवढे आम्ही, हो. हे काय, हे मॅडम आमच्या शेतातले ते आमच्या हो, बँकच आहे आमची, सीड बँक. हो, सीड बँक गावरान.
जालनाचा आहे हा. आणि इथे ज्वारी दिसते मेन. ज्वारीचे प्रकार आहेत आणि मोसंबी पण आहे. माय गॉड, काय गर्दी आहे, बापरे. हे इथे हे कुठलं तरी तेलंगणा.
आप तेलंगाना से हो क्या?
हाँ, राइट.
हाँ. और ये जो मतलब आपकी खेती है?
हाँ, हमारी खेती है. ये सब ऑर्गेनिक प्रोडक्ट्स है हमारे.
ये हाथ में पकड़ो.
मैम, ये सब हमारे ऑर्गेनिक प्रोडक्ट्स हैं.
Organic product. हाँ,
हाँ, और ये जो गुड़ है ना, इसमें जिंजर मिक्स है.
ये सेंद्रिय सेंद्रिय गुड़.
सेंद्रिय नहीं है मैम, इसमें थोड़ा जिंजर मिक्स है ये.
जिंजर.
हाँ, और ये लश्करी कोलम है.
अच्छा, हाँ, चावल चावल.
हाँ, बिरयानी के वास्ते उसमें यूज कर देना अपने. हाँ, चावल.
हाँ, चावल.
इसमें पॉलिश कम रहता है और फैट भी कम है. और ये पूरा अपना ऑर्गेनिक प्रोडक्ट्स है ये.
ये क्या है?
खाने का तेल.
खाने का तेल.
हाँ, लकड़ी खाना.
लकड़ी लकड़ी. ये भी आपका खुद का लकड़ी खाना?
हाँ, ये हमारा खुद का प्रोडक्ट्स है मैम. ये सब डेमोन ऑर्गेनिक बोल के हमारे तेलंगाना में, तेलंगाना निजामाबाद डिस्ट्रिक्ट बोधन.
हाँ. आप कितने साल लगा रहे हो या फर्स्ट बार हो?
अभी यहाँ पे फर्स्ट बार आया.
फर्स्ट बार है. कैसा है रिस्पॉन्स पे? आप तो तीसरा दिन है ना?
रिस्पॉन्स आज तो तीसरा दिन है, बहुत अच्छा है मैम रिस्पॉन्स.
बहुत अच्छा है. पुणे में रिस्पॉन्स बहुत अच्छा मिलता है.
और एक्चुअली राइस का तो बहुत अच्छा है.
और दूसर जगह से भी लोग आते हैं ना?
हाँ,
हाँ, भीमथड़ी की राह जैसे आप लोग देखते हैं ना, वैसे सब. हाँ, सभी देखते हैं.
सभी देखते हैं.
Thank you, thank you.
हो ma'am. लष्करी.
Chia seeds. हे खूप डाएटसाठी आणि पौष्टिक आहे.
Chia seeds. हो, हे काय वजन कमी
वजन कमी करण्यासाठी चिया सीड खूप, चिया सीड जुन्नरच आहे हा. इथे पण हातसडीचा तांदूळ दिसतोय बहुतेक. पण हातसडीचा तांदूळ आहे का?
नाही नाही,
हातसडीचा तांदूळ आहे. इंद्रायणी हातसडीचा तांदूळ आहे. हे तुमच्या शेतातलंच आहे ना?
हो, शेतातलंच आहे.
हे हातसडीचा जो तांदूळ आहे ना, हा कसा आहे? म्हणजे त्याचे रेट काय आहे?
हा चढीचा 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो.
किलो.
असं.
आणि आंबे मोर पण हातसडी 100 आहे.
हा, सगळं म्हणजे हे पण हातसडीचंच आहे.
हा, ते शेतवर सर्व शेतात आपलं गावरान आहे.
ओके.
आंब्याचा डाळी पण आहेत आपले.
अच्छा, डाळी पण आहेत. हम्म, हम्म, हम्म.
उडीद डाळ आहे, डाळी सफेद आहे, त्यांच्या 180, हरभरा डाळ 140 रुपये आणि नाचणी पण आहे 80 रुपये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. नाचणी तर आता म्हणजे खूप पौष्टिक आहे आणि डाएटसाठी सुद्धा आहे आणि आरोग्यासाठी खूपच चांगली. ते लोकांना आता समजायला लागले, त्याच्यामुळे आता त्याची विक्री होते ना चांगली.
चालेल.
देशी बियाणे बीज बँक. त्यानंतर हा एक कोकणातला दिसतोय, हा कोकण बाग ॲग्रो टुरिझम. कोकणातले प्रॉडक्ट असणार आहेत. बघू. हा एक स्टॉल आहे.
ज्वारी, बाजरी, नाचणी, भरड धान्याचा आईस्क्रीम हा पहिला प्रयोग केलेला आहे त्यांनी. हे ऐकायला मिळालं होतं, पण तिथे एवढी गर्दी आहे की आपल्याला पुढेही जाता येत नाहीये. जाऊ नंतर, बघूया आपण नंतर गर्दी कमी असेल तर. स्वीट मसाले, पीठ, रेडीमेड पीठ दिसत आहेत आणि तिथे मसाले वगैरे दिसते. त्यानंतर सातारा डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे. हनी बी मधाचा जो व्यवसाय आहे ना, मधाचं ते कसं हे केलं जातं सगळं त्याचं प्रात्यक्षिक थोडं स्टॅच्यू, त्यांनी सगळी यंत्रसामुग्री पण उभी केलेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना मस्त सेल्फी पॉइंट. आता आपण स्वयंसिद्ध दालन, तिथे बहुतेक करून बचत गटांचे वगैरे असणारच स्टॉल. खणाचं दिसतंय, खणाचे पर्स वगैरे. एकदंत महिला बचत गट. इथे गोधडी. हे बघा, आता किती वाजलेत आता? 3 वाजले, 3. आणि 3 वाजता गर्दी जी काय आहे, 12, मला वाटतं एक तास झाला असेल आम्हाला येऊन. दुपारी गर्दी नसे असं आम्हाला वाटलं होतं आणि आज तिसरा दिवस आहे, पण भयानक गर्दी आहे. हे विशेष आहे हा. पुण्याच्या स्टॉल, पुण्याला ना स्टॉल लावले की अशी रिस्पॉन्स हा असा असतो. महिला बचत गटांचे स्टॉल आहेत सगळे. सॉरी. यामध्ये आदिवासी कलेचे पण, आदिवासींचे सुद्धा स्टॉल आहेत. आदिवासी कला हा स्टॉल तसाच दिसतोय. हे बघा, राईट. हे हळदीपासून बनवलेलं कुंकूच आहे का? तुम्ही स्वतः बनवलेलं आहे का? इथलंच आहे, स्थानिक आहे, पंढरपूर. आणि हे काय आहे सोबती? हा, पॅड आहे, पॅड. हे पॅड सुद्धा तुम्ही बनवता? हो का? अरे वा. तुमचं पण काही बचत गट आहे संस्थेतर्फे? म्हणजे हा व्यवसाय आहे तुमचा. ॲक्च्युली हिरकणी महिला बचत गट. इथे घोंगडी आहे, घोंगडी, घोंगडी आणि बैठक वगैरे असं काहीतरी दिसतंय. नंतर इथे गुरुकृपा बचत गट यांचे पण बॅगा वगैरे दिसते. टोपलीवाला बघूया. प्रत्येक ठिकाणी एवढी गर्दी आहे ना की पुढेच जाता येत नाहीये. हे बघा, इथे ना ते करतायत पण कांद्या बिंद्याला जे असते ना टोपली. बचत गटातल्या महिला छोटे छोटे उद्योग करतात आणि त्यांना मार्केटचा खूप प्रॉब्लेम असतो. तो वर्षात एकदा हे मार्केट असं उपलब्ध केलं. तर ही अगरबत्तीचा स्टॉल दिसतोय. त्याच्यानंतर इथे पण रेडीमेड शर्ट, ड्रेस मटेरियल. इथे पोलपाट.
किती काय अशी करते? तुला आणायला पाहिजे होतं इंडियन.
सईबाई महिला बचत गट.
पापड, कुरडया, काय ना, पापड, लोणची, कुरडया हे जे आहे ना मसाले, हे आपले दैनंदिन लागणाऱ्या वस्तू आहेत. ह्याला वर्षाचे 12 महिने मार्केट आणि हा उद्योग मागे पडणारा नाहीये, त्याला कायम मागणी. नाचणीचे लाडू, नंतर इथे सांडगे, कुरडया. हा जो स्टॉल आहे ना, काय आहे दादा?
मिक्स डाळीची भाजी आहे. गरम पाणी टाकायचं, उकळायचं.
हा.
इन्स्टंट मध्ये.
एक पाकिट घ्या बरं हातात आणि सांगा. हा, इन्स्टंट आमटी.
इन्स्टंट बाजार आमटे.
हा, हे गरम पाणी टाकायचं, उकळायचं, तयार.
फक्त गरम पाणी टाकायचं, उकळायचं. Ready to give.
Ready to use. वा वा वा, खूपच छान. लोणचं नाही, पीठ आहे. पीठ आहेत, रेडीमेड पीठ, मसाले आणि लोणचं पण दिसतंय. त्याच्यानंतर हा एक स्टॉल, हे बघा, मंगलमूर्ती किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट. या स्टॉलला आपल्याला जायचं. हे बघा, आपले तृतीयपंथी ते सुद्धा मागे नाही, त्यांनी इथे स्टॉल लावलेला आहे. ताई, तुमचं पहिलंच वर्ष आहे?
हो, माझं पहिलंच वर्ष.
पहिलंच वर्ष आहे. पण गेल्या वर्षी पण होता ह्याच?
माझी मैत्रीण होती, पण मी आता फर्स्ट टाइम आले ज्वेलरी.
बर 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 बर. आपण मग इतर वेळेला हा स्टॉलला आता आहे, पण इतर वेळेला आपण
भीमथडीचं माझं पहिलं वर्ष आहे, पण भीमथडीचं माझं पहिलं वर्ष आहे, पण इतर वेळेस माझं ऑनलाईन असतं. ratnamala.in Insta ID आहे माझी, तुम्ही फॉलो करू शकता. आणि व्हेरियस जे एक्झिबिशन्स असतात पुण्यामध्ये.
ऑनलाईन तुमचं कार्ड वगैरे काय?
हो, मी देते तुम्हाला, माझा कार्ड नंबर पण देते आणि वेगवेगळ्या एक्झिबिशन्समध्ये मी जातच असते. Thank you.
म्हणजे होम टूरिंग पण हो का? बर बर. ओके, हा मसाल्याचा स्टॉल आहे. ज्या वेळेला पहिल्या सुरुवातीला जे आले ना, त्यावेळेला पहिल्या दिवशी एवढी गर्दी नव्हती, पण हा आज तिसरा दिवस आहे आणि त्यात रविवार आहे, त्यामुळे गुळ स्वतःच गुळपट्टी. हे बघा, हे बचत गटांचे स्टॉल परत इथे आहे. तिथे काय शंकरपाळ्या वगैरे, नाचणी पापड आणि तिथे चटणीचे प्रकार आहेत.